एकच नंबर क्वालिटीच्या खास आपल्या राहुरी विद्यापीठच्या अशा टॉपर पीस एकूण पाच गाभण वाघिणी आम्ही माळी साहेबांना दिलेल्या आहेत. बरं साहेब, तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? मारू नका लोडेल नका. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात. साहेब पुन्हा एकदा पाच कालवडे थांबा. एक म्हणा, एक दोन तीन चार पाच असे. आणि वाघिणी अशा टॉपच्या वाघिणी घेऊन द्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. कोरे साहेब थांबा ना, एक म्हणा, एक दोन तीन चार पाच. आणि अशा अशा टॉपच्या वाघिणी द्यायला सुद्धा टॉपचाच वाघ लागतो.
हां या.
होय, एक दोन तीन चार पाच.
जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आज आपल्या क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्म. आपल्या डेअरी फार्ममध्ये आपल्या शेतकरी मित्रांनी एकच नंबर टॉप क्वालिटीच्या या पाच वाघिणींची खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो बघू शकतात तुम्ही, कालवडी पण एकच नंबर आहेत आणि काल सर्व सर्व कालवडी एक चार पाच ते सहा महिन्याच्या तपासून आहेत. तर त्याचप्रमाणे आपण आपल्या शेतकरी मित्रांची माहिती घेऊया व व्यवहार किती रुपयाचा झाला ते पण जाणून घेऊया. चला अहो जय महाराष्ट्र अनिल शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं झाला व्यवहार तुमचा?
व्यवहार झाला, गुलाल टाकला.
कुठले आले आपले शेतकरी मित्र?
आज आपले शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या पुढे.
साहेब नमस्कार, आपला परिचय सांगा एकदा.
नमस्ते, मी हरिदास माळी, बनसोडे, सिद्धेश्वर कुरोली, खटाव तालुका, जिल्हा सातारा.
हां हां सातारा.
सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गाव कोणतं साहेब?
सिद्धेश्वर कुरोली.
सिद्धेश्वर कुल कुरवली.
कुरोली.
हा, या गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री माळे साहेब, तसेच आमचे सहकारी मित्र कोरे साहेब, नाव सांगा.
सांग. अनिकेत कोरे.
अनिकेत कोरे पाटील. हे दोन युवा शेतकरी मित्र खास कालवडी घेण्यासाठी जवळपास अडीचशे किलोमीटर लांबून आपल्या विश्वासाने घोडेगावमध्ये आपल्या डेअरी फार्मवरती आले होते. आणि एकच नंबर क्वालिटीच्या जवळपास आज गुरुवार असल्यामुळे एकवीस गाभण कालवडी आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध होत्या.
बर
एकवीस पैकी त्यांना ज्या पाच कालवडी पसंत पडल्या त्या पाच कालवडी आम्ही साईडला काढून या पाच गाभण कालवडींचा व्यवहार केलेला आहे.
शेट व्यवहार झाला का तुमचा पाचीचा पण?
हो, व्यवहार झाला. संपूर्ण कालवडी आम्ही चेक केल्या. एक चार साडेचार पाच साडेपाच सहा महिन्यापर्यंतच्या कालवडी गाभण आहेत.
हां हां
व्यवहार काय रकमेला झाला आपले माळे साहेबांना तुम्ही विचारू शकता.
साहेब कालवडी किती खरेदी केल्या तुम्ही?
पाच
किती किती महिन्याच्या निघल्या त्या? चेक केल्या का तुम्ही कालवडी?
पाच पाच सहा पाच सहा
मला एक सांगा आता, तुम्ही ज्या पाच कालवडी घेतल्या त्या काय प्रतिनागाने घेतल्या?
पंचावन्न
पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने.
पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने ह्या फक्त आपल्या डेअरी फार्ममध्ये दिल्यात. ह्याच कालवडी आपल्या शेतकरी मित्रांनी मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर जवळपास पासष्ट ते सत्तर हजार रुपये प्रतिनागाने ह्या कालवडी शेतकरी मित्रांना घ्यावं लागल्या असत्या. कारण वस्तू पण तशी आहेत, एकदम ब्रिडिंगच्या कालवडी दाखवा, इम्पॉर्टन्स मध्ये भरलेले आहेत.
बघा मित्रांनो, बघा वाघे एकच नंबर.
वाघिणी दाखवा, सगळ्या वाघिणी दाखवा. बोला.
शेटी किती महिन्याची एक नंबरची?
हे सहा जवळपास हा साडेपाच पाच साडेपाच महिन्याची.
बघा मित्रांनो, एक से बडकर एक पाचशे कालवडींचा आपला व्यवहार झालेला आहे आपल्या डेअरी फार्ममध्ये. आणि आपले शेतकरी मित्र पण खटाव तालुक्यातले ते पण एकदम आनंदी आहेत. मित्रांनो कालवडी बघा, एकच नंबर टॉप क्वालिटीच्या. माळी साहेब
बोला.
या मालाच्या शोधात किती दिवसापासून होते तुम्ही?
आमचे सहा महिन्यापासून मी यांचे व्हिडिओ बघतो.
तरी
जवळपास हो सहा जवळपास सहा
मार्केटमध्ये फिरले का तुम्ही?
ठरलं बघितलं.
बरं बरं.
त्यांच्या साईडचे मार्केट पाहिले त्यांनी. त्यांना फक्त क्वालिटी, घरी त्यांना ब्रिडिंगसाठी काम करायचंय. त्यांना कालवडी पण एकदम जास्तीत जास्त दूध देणाऱ्या कालवडी पाहिजे होत्या. एकच नंबर क्वालिटीच्या खास आपल्या राहुरी विद्यापीठच्या अशा टॉपर पीस एकूण पाच गाभण वाघिणी आम्ही माळी साहेबांना दिलेल्या आहेत. बरं साहेब, तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? मारू नका कालवडींना ताप. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात. साहेब पुन्हा एकदा पाच कालवडी थांबा. एक म्हणा, एक दोन तीन चार पाच असे. आणि वाघिणी अशा टॉपच्या वाघिणी घेऊन द्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. कोरे साहेब थाप आणा. एक म्हणा, एक दोन तीन चार पाच. आणि अशा अशा टॉपच्या वाघिणी द्यायला सुद्धा टॉपचाच वाघ लागतो.
हा या
एक दोन तीन चार पाच. पाचवी वाघिणी एकदम व्यवस्थित दाखवा. इकडे पाचवी, इकडे खाली पाचवी वाघिणी एकदम व्यवस्थित दाखवा.
बघा मित्रांनो, एकच नंबर लाइटिंग माल.
हा, वाघिणी एकदम व्यवस्थित दाखवा. आणि माळी साहेबांना टॉपच्या वाघिणी.
अशा पद्धतीत व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आणि कालवडी तर तुम्ही बघितलेल्याच आहेत. कालवडी पंचावन्न हजार रुपये रेटने अशा या पाच कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या आहेत. आणि कालवडी सगळ्या कालवडी एक चार पाच सहा महिन्याच्या गाभण आहेत. मित्रांनो आपल्या झालेल्या व्यवहाराची एकदम शेतकरी पण एकदम आनंदी आहेत. बरं माळी साहेब, तुम्हाला शेटचा व्यवहार कसा वाटला?
आमचा व्यवहार कसा वाटला?
येस, एक नंबर, एक नंबर.
व्यवस्थित आहे ना? काही जास्त घासा घेस तर नाही ना झाला?
हा माल कसा वाटला तुम्हाला?
चांगला. नाही नाही, काय नाही.
आमच्या लहान बंधूंनी मस्त त्यांना पंच्याहत्तर सत्तरची रेंज सांगितली होती, पण साहेब खास माझ्या फोनावर माझ्या कॉलवर इतक्या लांबून आल्यामुळं मी त्यांना दोनच शब्दात व्यवहार जुळून दिला. एकदम आनंदी आनंदाने शेतकरी मित्र आपल्या पाच वाघिणी घेऊन चालले. चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
चल, जय श्रीराम.
ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत आपल्या माळी साहेबांच्या टॉपच्या माळी साहेबांच्या टॉपच्या या पाच वाघिणी आपल्या खटाव तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये खटाव तालुक्यामध्ये रवाना होत आहे. तर वाघिणींचा माप पहा मित्रांनो, वाघिणींचा माप पहा, एकदम कंडिशनमध्ये असलेला टॉपच्या या एकदम सुपर क्वालिटीमधले एकूण पाच वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवलेले आहे. दोन तीन हे चार नंबरचा पीस पहा मित्रांनो, चार चल चार चल आणि पाच नंबरची वाघिणी. अशा टॉपच्या पाच वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत या प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या जवळपास पाच टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना आपण दिलेल्या आहेत. संपूर्ण वाघिणी या रुपयाच्या रेंजने दिलेल्या आहेत.
संपूर्ण वाघिणी मित्रांनो हे आपण जवळपास पंचावन्न हजार रुपये प्रति रेंजने दिलेले आहेत. ते आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. माझा contact number Anil Vairagar, mobile number शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आकाश शेठ वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर, तिसरा कॉन्टॅक्ट नंबर प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. व चौथा कॉन्टॅक्ट पाचवा कॉन्टॅक्ट नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. असे दिलेल्या कुठल्याही नंबरवरती संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य. पुढं जरा पोरे पुढंच्या जोडा धरा बरं असं हातात, ते वाईट घे ना, वाईट घे ना. चल गबाळी एक नंबर टाकला. तर अशा पद्धती शेतकरी मित्रांनो या टॉपच्या एकूण पाच गाभण वाघिणी आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये खटाव तालुक्यात रवाना होत आहेत. इकडं वाटा त्यांना भूतकर पुढं सरळ असं तिथं नाही धरायचं, नुसतं दाव धरायचं, दाव. हां बस,
तिला घे, तिला तिला थांब, तिला माग
चल चल. किती झाल्या?
तीन झालं.
तीन झाले. पुढे एक आडवी केली ना.
हा दाबा गेलं.
चल वड वडा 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 शकील भाई वडा.
ये ना ये ना माग मला
तर पहा मित्रांनो एकच नंबर क्वालिटीचे घोडे आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. चला चला चला
लाडवी करायची.
चला शकील भाई वर वर दा. हां पहा मित्रांनो अशा पद्धतीत त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि टॉपचे एकूण पाच गाभण वाघिणी आपल्या थेट सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यामध्ये रवाना होत आहे. चला
सात आठ व्हिडिओ केले असतील आता युट्यूबला पूर्ण चॅनलच पडणार आहे.
चला चला हॅप्पी ना? ओके ओके, माणूस घ्यावा त्या आमचा. तर पहा मित्रांनो टॉपच्या अशा एकूण पाच वाघिणी आपल्या सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. चला ओके साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराज.
ओके.
तर अशा पद्धती शेतकरी मित्रांनो आपले माळी साहेब यांना आपण टॉपच्या पाच वाघिणी दिलेल्या आहेत. आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेतला, झालेला व्यवहार पण सांगितला आणि तसेच आमचे सहकारी मित्र भुटकर साहेब, बरोबर, भुटकर पाटील, आपल्या शेतकरी मित्रांना ह्या कालवडी कशा पद्धतीत जोपासल्या पाहिजे थोडंसं मार्गदर्शन करा की यांना काय दिलं पाहिजे काय नाही आपल्या शेतकरी मित्रांना थोडंसं.
साहेब, आपण ज्या कारवडी दिल्यात सातारा जिल्ह्यामध्ये, तर हे आमचे कंपनीचे सेल्स ऑफिसर आहेत, मी पण इथला सेल्स ऑफिसर आहे.
हो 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 कोण कुठली कंपनी?
तर आपण टिवाना खाद्य कंपनीचा मी मी सेल्स ऑफिसर आहे, साहेब पण सेल्स ऑफिसर आहेत.
खाद्य कंपनी. अच्छा, हां, अच्छा अच्छा, हो
तर आपण आपल्या टिवाना कंपनीचे खाद्य, आपलं काल स्टार्टर येत आहे कारवणीसाठी, सहा महिन्याच्या पुढच्या कारवणीसाठी आपलं ग्रोवर येतं साहेब.
हो हां,
हा एक हा याचा काल दोन महिन्याचा असतो, त्याच्यानंतर थर्टी फाय प्रोटीन येतं आपलं, एकदम हाय क्वालिटी रिझल्ट आहे.
अच्छा, हो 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 हो
दिवसाला एक किलोचा रिपोर्ट आम्ही कंपनी दिली साहेब, आणि आम्ही गोठ्यावरती जाऊन काढून पण देतोय. तर त्यानंतर साहेब आपलं प्रोडक्ट येतंय गाभण असल्यानंतर ड्राय हिप्पर.
अरे वा, हो
हिप्पर नावाचं प्रोडक्ट आहे आपलं, सहा महिन्याचा कालावधी प्रोडक्टचा. गाय जाणवायच्या शेवटच्या वीस दिवसापर्यंत तुम्ही ते प्रोडक्ट वापरायचं आणि शेवट तुम्ही ट्रान्झॅक्शन फीड वापरायचं आपलं टी ट्वेंटी ड्राय नावाचं.
अरे वा,
साहेब तुम्हाला कारवडीची खाली ऑर्डर डेव्हलपमेंट आणि प्लस मागच्या वेतापेक्षा तर तीन लिटर प्लस आपलं खाद्य करून देतोय, अशी तुम्हाला गॅरंटी देतो.
हो हो अरे वा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या हिताची गोष्ट, फायद्याची गोष्ट आहे.
हा, आणि एवढं असून पण तर आपल्या जवळच प्लांट आहे साहेब, घोडेगाव एम I D सीला आपला टिवाना कंपनीचा प्लांट आहे, घोडेगाव एम I D सीला.
हो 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 आपल्या घोडेगावमध्ये भेटून जाईल. समजा आमच्याकडे महाराष्ट्रातून राज्यभरातून शेतकरी मित्र येते, कर्नाटकचे लोक सुद्धा आमच्याकडे जास्त येतात कालवडी घेण्यासाठी, तर त्यांना जे तुम्ही आत्ता जे सांगितलं त्या पद्धतीत आपलं घोडेगावमध्ये तुम्हाला भेट म्हणजे शेतकरी मित्रांना भेट अवेलेबल राहील का?
घोडेगावमध्ये खाद्य भेटल तुम्हाला, ऑल महाराष्ट्र ऑल इंडियामध्ये तुम्हाला खाद्य मिळेल टिवाना कंपनीचं.
म्हणजे तुमचं जे खाद्य आहे हे फक्त दूध वाढीसाठी चांगलं असून आणि दुसरी गोष्ट
गाभण कालवासाठी पण आपलं एकदम खाद्य चांगलं आहे, तब्येतीसाठी एकदम चांगलं खाद्य आहे.
त्यांच्या गर्भासाठी आणि तब्येतीसाठी एकदम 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 योग्य पद्धतीत आहे.
योग्य पद्धतीचं आहे.
ओके, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले आज आपल्या डेअरी फार्मवरती टिवाना पशुखाद्य कंपनीचे सेल्स अधिकारी आपल्याकडे आले होते आणि एकदम त्यांच्या घरच्यासाठी एकदम खात्रीशीर कालवडी त्यांनी पाच गाभण वाघिणी खरेदी केलेल्या. बरं साहेब, संपूर्ण शेतकरी मित्रांना माहिती दिली त्याबद्दल तुमचे एकदम मनस्वी आभार. अजून काही मेसेज देऊ इच्छिता, कालवडी कुठं खरेदी करावं, काय खरेदी करावं?
तुम्हाला जर चांगल्या प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या जर कारवडी खरेदी करायच्या असेल तर तुम्ही निश्चित घोडेगाव या ठिकाणी अनिल भाऊ वैरागर यांच्याशी डोळे झाकून संपर्क करावा, हीच सगळ्यांना विनंती करतो.
हो, अरे वा, अगदी मनापासून धन्यवाद साहेब. तर पाहू शकता मित्रांनो, आमची संपूर्ण महाराष्ट्रात राज्यभरात ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध आहे. एम एस सतरा ए जी शहाऐंशी शहाण्णव ही गाडी संपूर्ण राज्यभरात आमची जाते. आमचे शकील भाई शेख शेठ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी मित्र येतील त्यांना तुम्ही एकदम हिशोबात योग्यरित्या माफक किमतीमध्ये त्यांचे भाडे करीत जा. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा व्यवहार झालेला आहे. चला, ओके, जय महाराष्ट्र.